आज घरी आई आलेली आहे आणि आज काय केलं, कुठे फिरलो दाखवते व्हिडिओच्या आजच्या भागात. नमस्कार, Sonals kitchen vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. सकाळी नाश्त्यामध्ये आज आलू पराठे बनवते आहे, त्याचं सारण बनवते. डिटेल रेसिपी नाही दाखवते कारण ही रेसिपी आधी अपलोड केलेली आहे. छान बनतात या पद्धतीने. 4 बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतली आहेत आणि हातानेच फोडून घेतले अशा प्रकारे. आणि आता यामध्ये इतर साहित्य घालते. बारीक चिरलेला कांदा घातला, स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली अर्धी वाटी. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण मिरची पेस्ट घातली, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा एव्हरेस्ट किचन किंग मसाला घालते. एक लहान पॅकेट मॅगी मसाला घातला तरी जास्त छान बनतात, पण आता नाही आहे त्यामुळे मी किचन किंग मसाला घातला. चवीपुरतं मीठ घालून आता सर्व एकत्र मिक्स करून घेते. वरून चीज घातलं ना तर खूप छान लागतात पराठे, त्यामुळे थोडंसं चीज किसून घेते 2 क्यूब्स. नॉर्मल आपण जे चपातीला पीठ भिजवतो ना त्यापेक्षा थोडं सैलसर पीठ भिजवायचं आणि आता पराठे करून घेते. सारणाबरोबरच अशा प्रकारे वरून घालायचं चीज, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आई कालच आली आहे घरी, तर ती आतमध्ये योगा करते. हे पराठे ना गरम गरमच छान लागतात, त्यामुळे असे एकत्र बनवून नाही ठेवणार आहे, ज्याला जसे हवे त्याप्रमाणे बनवून देते. निनादचं काहीतरी काम सुरू आहे तर त्याच्यासाठी बनवते आधी. या पराठ्यांना वरून तूप लावायचं, खूप छान लागतात. थोडं वरून पण असं चीज घालून देते. या दोघांचा ब्रेकफास्ट झाला ना की मी आणि आई ब्रेकफास्ट करून घेणार आहे. आमचं सर्वांचं नाश्ता करून झाल्यावर मग आता आम्ही खाली उतरलो आहे. निनाद गेलाय स्विमिंग पूलमध्ये.
ते आंब्याची झाडं आहेत, ती तुला नंतर दाखवते. छोटे छोटे आंबे लागलेत.
लागले पण
हा, ते दाखवते तुला नंतर. या वेळेला इकडे कोण नसतं. बस तू.
असतात ना तीन माकड.
हा, कुठे? तू आता तू योगा करून दाखवशील?
तिकडे वगैरे चांगली जागा आहे.
कुठे?
योगा करताना त्या पूलच्या बाजूला तिकडे कोण नसतं.
हा, हो, त्या पूलच्या बाजूला. म्हणजे आता ठीक आहे, आता नको. काय?
पप्पा बसतात ना करायला योगा.
हा
पप्पा तिकडेच योगा करायला बसतात.
हा, ते पण तिकडेच करतात योगा. चल तुला मी आंब्याची झाडं दाखवते. हे बघ, हे सगळे आमराई आहे.
अहो, माझं तर ह्याच्यापेक्षा मोठं आहे काढलंय मी. तेवढंच नाही.
हां, इथे बघ वरती आंबे लागलेत ते बघ तिथे आंबे.
हो. छान आहे ते. चांगली त्यांच्याने क्लिप वगैरे लावले बघ.
हो
हे पण सगळे येत.
हां, नाही भरपूर आहेत ते असे हे.
हो हो.
आणि गावी आपण एवढे मेहनत करतो, आम्ही तर कधी लागत नाहीत.
हो, तेच ना.
लागतात भरपूर गावचे, पण ते झडून पडतात.
झडून पडतात हा.
पण हे बघ असे चांगले मोठे झालेत बघ. चला, तुला बसायचं?
नाही.
हां, घाल मग चप्पल.
असं म्हणजे पाय वळले नाही ना त्याला.
हां, म्हणजे बसायला तिकडे मध्ये आहे तर पाहिजे तिकडे जाऊन येऊया.
हा.
आईला अशी झाडांची खूप आवड आहे ना, तर तिने गावी पण लावली आहेत अशी घराच्या आजूबाजूला. तर आज सर्व फिरून तिला दाखवते, तिने पण बघितलं नव्हतं अजून.
हे मशीन आहे ना, त्याने काचा साफ केल्या जातात. हे वरती टाकल्यात दोऱ्या करतात,
62 फ्लोअरचा आमचा टॉवर आहे ना, तर अशा प्रकारे काचा बाहेरून साफ केल्या जातात. तर आमच्या इथे आले होते ना, तर तेव्हा मी थोडंसं शूट करून ठेवलं होतं, ते दाखवते तुम्हाला. बकुळीचं झाड पण आहे आमच्या इथे या सोसायटीमध्ये.
माणसं साफ करतात.
मला फिरता फिरता ते दिसलं. आई रोज सकाळी उठल्यावर योगा, मॉर्निंग वॉक असं करत असते. हलकी फुलकी अशी योगासनं करते ती, ते पण मी एकदा शूट करेन आणि दाखवेन चॅनलवर.
असा जाऊ शकतो, पण आपण शॉर्टकट मारूया, इकडून जाऊया.
चालेल.
हो, फुलं बघ किती आली आहेत ती.
हो, तेच.
दाखव त्या कळ्या. हां,
पिवळा चाफा.
ही फुलं येणार याला.
ही सगळी फुलं आहे ना, तेव्हा फुल फुल आहे.
कुठे ती आहेत ती ती हां, दिसत नाही.
हा हा हा, ती वरती खूप आहे. किती फुलं आली.
हो
पण खूप जोपासत असतील हा हे.
आणि इथेच असं फिरता फिरता आम्हाला बकुळीचं झाड दिसलं इथे.
हो हो,
हे बघा, माझं पण आधी लक्ष नव्हतं, तर आईनेच मला दाखवलं. त्याच्या फुलांना खूप सुगंध असतो, गावात सुद्धा बघायला मिळत नाही ती झाडं, तर इथे आहे आमच्या सोसायटीमध्ये. बघा, हे कळे आहेत. फुलांचा बहर मला वाटतं सुरू झालेला नाही आहे, फुलल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेन. मध्येच असा जोराचा वारा सुटला आहे ना. फुलं नाजूक असतात पण झाड असं मोठं असतं.
तेच तेच.
पाणी घालतात, काय काय घालत असणार त्याला,
नाही तर हे एवढं माजलं नसतं.
त्याची भरपूर काळजी घेतात. हे लहान मुलांना खेळण्यासाठी. हा पूर्ण ओबेरॉय मॉलचा मॉलची भिंत पाठची, म्हणजे हे आता पाचव्या माळ्यावर आहे ना आमचं, मग हे म्हणून ही छोटीशीच भिंत वाटते, पण ते खालून वर आलंय ना ते.
हा. मॉल, हा हा. बरोबर. बरोबर.
हे पूर्ण इथून तिथपर्यंत आहे बघ.
फळझाडं पण आहेत इथे अधूनमधून, तर तेच ती मला सांगते आहे.
ही अशीच वाटतात झाडं.
हां, ही अशीच म्हणजे शोची, जांभळी तर नसणार.
नाही, फणसाचं नाही.
अशीच असणार.
हा, अशीच ती शोची, अशी कशाची नाही आहे. तिकडे जायचं, आंबा, पेरू आणि फुलझाडं आहेत जास्तीत जास्त.
हा हा.
चला, तोपर्यंत निनादचं पण स्विमिंग करून झालं, आता घरी जाऊया.
सगळं हे फिरले का?
बघितलं होतं आईने, पण मला वाटतं लक्षात नसेल.
नाही, तिकडे नाही नव्हतं.
इथे नेहमी एक मांजर बसलेली असते, छोटी मांजर. आता माहीत नाही कुठे गेली.
आलोच तिकडे.
इकडे बघितलंस तू आई?
हा, इकडे बघितलं मी सगळं बघ.
ते खाली जिम विम ते सगळं बघितलं.
हा हा.
चला, आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.